18 पळतोय. बघा 18 मध्ये कशा गाड्या पळतायत. सुंदर अशा दोन गाड्यामध्ये लढत चालू आहे. पड्याल जरस कॉकटेल पळतोय आणि आड्याल म्हैसूर पळतोय, त्याच्याबरोबर खिल्लार पळतोय. अतिशय सुंदर.
वळवा 19 वळवा. अय बाहेर नाही या, बाहेर ना.
यासाठी मी आवर्जून सांगत असतो, आपला बैल किती पळतोय बघा आणि मग परत बैल घालत जा. हाय म्हणून वाया घालवू नका. गाडी क्रमांक 18चा निकाल आहे. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी. माजी सरपंच शंकर बेलार पाटील सरडे या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं, त्यावरती बसलेल्या चालकाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. आता एक जण बैल पडला, का पडला याचा विचार करा. आपल्याला हा वाजते आपल्याला मोठा बैल मिळावा, परंतु आपला बैल किती पळतोय बघा आणि मग परत या ठिकाणी पैरा करा.